महाराष्ट्र राज्यातील विदर्भामध्ये पहिल्या टप्प्यातील मतदान होऊ घातले आहे. येत्या 19 एप्रिलला पहिल्या टप्प्यातील मतदान पार पडेल. एकूण 5 लोकसभा मतदारसंघ विदर्भामधील येतात. यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर, रामटेक, नागपूर आणि भंडारा गोंदिया या लोकसभा क्षेत्राचा समावेश आहे. या पाचही लोकसभा क्षेत्रामध्ये अंतिम उमेदवार किती रिंगणामध्ये आहे हे ठरलेलं आहे. तर बघा, या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण किती बॅलेट मशीना किंवा एका मतदारसंघामध्ये किती बॅलेट मशीना लागतील ते आपण पाहू. एका बॅलेट मशीनवर किती नावे असतात? बघा, एका बॅलेट युनिट मशीनवर कमीत कमी 15 उमेदवाराची नावे असतात आणि एक जो आहे एक नोटा अशी एकूण 16 नावे आपण एका बॅलेट मशीनवर असू शकतात. एक किंवा अधिक मशीन कशा ठरतात? तर बघा, निवडणूक लढविणाऱ्या उमेदवाराची संख्या 15पेक्षा अधिक असेल तर निवडणूक विभागाला प्रत्येक मतदान केंद्रावर 2 बॅलेट मशीनची व्यवस्था करावी लागते. अशा प्रकारे एक किंवा अधिक मशीनची व्यवस्था ठरवली जाते. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये अंतिम उमेदवार जे आहे 15 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे ठाकलेले आहे. म्हणजेच चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी एक बॅलेट मशिन लागते. म्हणजेच 2019मध्येही 13 उमेदवार रिंगणात होते. चंद्रपूर लोकसभा क्षेत्रात 2019मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये एकूण 13 उमेदवार रिंगणात होते आणि यापूर्वीही 2014मध्ये 18 उमेदवार रिंगणात होते. तर बघा, आता या मतदारसंघामध्ये एकूण 15 उमेदवार रिंगणामध्ये आहे. त्यामुळे या लोकसभा क्षेत्रात एकच बॅलेट मशिन लागणार आहे. जर आपण गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर इथं एकूण 10 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. त्यामुळे याही ठिकाणी आपल्याला एकच बॅलेट मशिन मतदान केंद्रावर लागतील. त्यानंतर बघा, भंडारा गोंदिया या लोकसभा क्षेत्राचा जर विचार केला तर इथं एकूण 18 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे ठाकले आहे. त्यामुळे इथे 2 बॅलेट मशीनची व्यवस्था करावी लागतील. तसेच रामटेक मतदारसंघामध्ये 28 उमेदवार निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आहे. त्यामुळे रामटेक मतदारसंघामध्ये सुद्धा एकूण 2 बॅलेट मशीना एका मतदान केंद्रावर आपल्याला लागतील. आणि नागपूर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर या ठिकाणी सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये अंतिमतः 26 उमेदवार उभे ठाकलेले आहे. तर या ठिकाणीही आपल्याला 2 बॅलेट मशीना एकाच मतदान केंद्रावर लागतील.